गाता ऐकता हरिगुण. आता जेवढे फ्रेश भजन केलं का नाही, गाताना मन असं असलं पाहिजे, एवढं सुंदर भजन केलं पाहिजे महाराज. आहे का? चांगलं भजन केलं, धन्यवाद. बोलण्यासारखं भरपूर आहे. हे दुश्मन घड्याळ रुक नाही रहा. 4 मिनटं माझ्या हातात आहे, बरोबर मी वेळेत थांबणार आहे. माणसानं वेळ पाळावी, ठीक आहे ना? पावसाने बदबद पडाव, उघडून जाव, झड लावू झड लावू नाही. 10:30 वाजले तरी काय म्हणतात तुकाराम महाराज, उरक म्हणतात, काहीच म्हणत नाही दादा. बरोबर आहे ना? आपला राजीनामा मागायच्या आत आपण सही करून तयार ठेवावा, हे शहाणपणाचं लक्षण असतं. अरे कुठेतरी थांबलं पाहिजे. समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना कुठेतरी थांबलं पाहिजे. अशा प्रकारे किती दिवस, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं वेळेत नाही थांबलं की किंमत राहत नसते माणसाची, आहे का? त्यामुळे वेळेत थांबावं. म्हणजे 2-3 मिनटं राहिलेले आहेत. आपल्या या म्हाडा कॉलनीमध्ये आपला हा सुंदर घडून आणलेला हा सप्ताह, या कार्यकर्ते मंडळीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हे बघा, शहरामध्ये सप्ताह घडून आणणं एवढंही सोपं नसतं, कारण एकमेकाचा परिचय नसतो, एकमेकाची भावकी नसते, एकमेकाचे पाहुणे नसतात, एकमेकाचे गावकरी नसतात. म्हणजे एक एक माणूस असा वेचून वेचून घेऊन हा सप्ताह करायचा अशी प्रवृत्तीनं तयार करावा लागत असतो. आणि कठीण असतं, सगळे व्यवसायानिमित्त आलेले असतात, त्याच्यामुळं परमार्थिक कामाला वेळ द्यायचा म्हणल्यानंतर त्यांचा काम एक दिवसाचं त्यांना सोडावं लागत असतं. अशा अनेक अडचणी असून सुद्धा आपण हा एवढा सप्ताह या ठिकाणी घडून आणता. मला विठ्ठल महाराजांनी सांगितलं गायिका असताना, म्हणजे महाराज या म्हाडा कॉलनीत चांगले चांगले कीर्तनकार येऊन जातात. भाकर आहे भूक नाही दरिद्री, अंथरूण आहे झोप नाही दरिद्री आहे, पैसा असून दान करत नसेल तर दरिद्री आहे. शरीराचं वजन वाढलं तर व्यायाम करावं आणि धनाचं वजन वाढलं तर दान करावं. संपत्तीतला 10% भाग चांगल्या कामात खर्च झाला पाहिजे. भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर दुसऱ्याला खाऊ घालणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. भारत हा संस्कृती प्रधान देश आहे. हा, भारतात काय पाहायला? भारतात पाहण्यासाठी संस्कृती आहे, म्हणून विदेश दौरे लोक संस्कृती पाहण्यासाठी करतात. मला एक म्हणे, महाराज तुम्हाला माहित आहे का? म्हणलं काय? म्हणे विदेशात एका छोट्या लंडन शहरात 500 सिनेमा थिएटर आहे. विदेशात एका छोट्या लंडन शहरात 500 सिनेमा थिएटर आहे. म्हणलं मला कौतुक सांगू नको. विदेशात एका छोट्या लंडन शहरात जर 500 सिनेमा थिएटर असतील तर भारतामध्ये एका छोट्याशा वृंदावन गावात 5000 मंदिर आहेत. हा भारताचा इतिहास. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है. काय म्हणतात, काय होतं raam mandir बांधल्यावर? तू मर ना, काय होईल?
बरोबर आहे ना? होणार विचार, तू मेला काय होणार आहे, मेला काय राहणार काय, असा विचार केल्यावर राहणार काय महाराज बोला. म्हणून भारतात संस्कृती पाहण्यासाठी लोक येतात. भोगवादी देश की तुलना भक्तिवादी देश से नहीं हो सकती है, वासनावादी देश की तुलना उपासनावादी देश से नहीं हो सकती है. पण भोगवादी देशात नाही आहे, आपण भक्तिवादी देशात आहोत, म्हणून आपल्याला raam mandirाचा आनंद आहे. आपण भक्तिवादी देशात आहोत म्हणून 22 तारखेच्या प्रतीक्षेत आपण आजपासून आहेत. आपण भक्तिवादी देशात आहोत म्हणून आपल्या अंतःकरणात सगळयात मोठी दिवाळी 22 तारखेची आहे, लक्षात ठेवा. भक्तिवादी देशातली माणसं आहे ना महाराज, मग ज्याला भक्तिवादी देश आवडत नसेल त्यांना पाकिस्तानात जाओ, बरोबर आहे ना? ज्याला नसेल आवडत हे तर तुम्ही जाना, काय अडवलंय कोण तुम्हाला? पासपोर्टचा खर्च मी करून देईन, अडचण काय आपल्याला बोला. पण माझी विनंती आहे, ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माविषयी स्वाभिमान असला पाहिजे. शोकांतिका आहे हो की आव्हाडासारखे हिंदू धर्मात जन्माला येऊन आपल्या देवी देवताबद्दल बोलतात. अभ्यास फक्त एकाच धर्माचा आहे का आपला? आपण शंड झालेली माणसं आहे महाराज, लक्षात ठेवा. जो सनातन नहीं मिटा रावण की तलवार से, जो सनातन नहीं मिटा रावण की तलवार से, जो सनातन नहीं मिटा कंस की हुंकार से, अरे वो सनातन क्या मिटेगा ऐसे नालायक नेतों की बकवास से. आपण या धर्मात आलेली माणसं हे पहिल्यापासूनच आहेत महाराज, लक्षात ठेवा. आपण या धर्मात जन्म घेतलेली माणसं आहे. आपण आपल्या धर्म, अरे कोणत्याही मुसलमानाला भेटा, म्हणा अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, अल्लाह आहे का, आहेच म्हणणार. तुम्ही या संभाजीनगरमध्ये आहे ना, प्रत्येक मुसलमानाला विचारा अल्लाह आहे का. उद्याचा एक दिवस घालवा, एक मुसलमान अल्लाह नाही म्हणणारा माझ्याकडे आणा, मी kirtan करायचं बंद करेन. 50% हिंदू देव नाही म्हणतात हो. ही शोकांतिका आज आपल्या धर्माची आहे, ही शोकांतिका आज आपल्या धर्माची झालेली आहे. आपल्याला आपल्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगायला लाज वाटत असेल तर आपण दुर्भागी आहोत, दुर्भागी अभागी आहोत आपण. पण आपण आपल्या धर्मकार्याला मदत करत, याला धर्ममंडप म्हणतात महाराज, यांना धर्माचार्य म्हणतात ना. हे उगाच पदव्या नसतात हो. ह्या उगाच मंडपाला धर्म, हेच लग्नात टाकला तर लग्नाचा मंडप होतो आणि हा सप्ताहात टाकला तर धर्ममंडप होतो. याचं काहीतरी गांभीर्य आपल्या सगळ्यांकडे असलं पाहिजे महाराज. म्हणून मी सांगेल, ज्या शंभूराजानं ज्यांचं नाव या नगराला संभाजीनगर मिळालं त्यांना धर्मवीर संभाजी महाराज म्हणतात. हा? कोणी राजकारणासाठी त्यांच्या व्याख्या बदलत असतील तर त्या त्यांना लखलाभ आहेत, पण हे धर्मवीर संभाजी महाराजच आहेत. सांगितलं होतं औरंगजेबानं धर्म बदला, सांगितलं मेलो तरी धर्म बदलणार नाही, म्हणून धर्मासाठी बलिदान दिलेलं आहे त्यांनी. म्हणून मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, वीर शिवा राणा प्रताप का गूंज उठा वो नारा है, गर्व से कहो हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है.
वाटू द्या, मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा आहे. हा स्वाभिमान आपल्या जीवनात असणं फार गरजेचं आहे महाराज. आपण या भारतात जन्माला आलो, या हिंदुस्थानात जन्माला आलो, हे आपलं भाग्य आहे. म्हणून माझी विनंती आहे, ज्या शंभूराजानं शिवाजी महाराजांना धर्मासाठी मरण पत्कारलं, त्या धर्मात जन्म घेतली आपण माणसं आहे. आणि त्या राजाला जन्म घालणाऱ्या जिजाऊ साहेबांचा उद्या जन्मोत्सव आहे. उद्या 12 जानेवारी आहे. मासाहेब जिजाऊंचा उद्या जन्म उत्सव आहे. ज्या मायनं हा हिरा या महाराष्ट्राला नाही या भारताला दिला, त्या मातेची उद्या आज जन्मोत्सव आहे, उद्या 12 जानेवारी, लक्षात ठेवा. म्हणून त्या शिवाजी महाराजांना आपल्याला हे सर्व काही मिळून दिलेलं आहे महाराज. मी सांगेल तुम्हाला, लक्षात ठेवा, आपण आपल्या धर्माविषयी स्वाभिमान बाळगत चला. हे बघा, राजकारणी नंतर आहात तुम्ही, तुम्ही पहिले हिंदू आहात.